मेंढरांना ह्या दिवसातले शेंगा बिंगा लय आवडतात, तर दादा आपलं पाडते ते शेंगा. आपल्या बाप्पोता त्यांचे मेहर पाणी पिते ते आता बंधाऱ्यात. मित्रांनो, हे आपलं बरकडे मामा. मामा, गाव कोणतं तुमचं?
पिसुर्टी.
पेसर्डी गावाचं मामा आहेत. किती मेंढर आहेत तुमच्याजवळ?
दोनशे.
पाडा घेऊन कुठं जाणार तुम्ही?
आता वाडा घेऊन जाणार इकडे पानशेतच्या बाजूला.
म्हाताऱ्या आईची सगळ्यात आधी चूल पेटले मित्रांनो आणि चहा त्यांनी ठेवलाय आणि आपली सगळी मंडळी चहा प्यायसाठी येऊन बसले या ठिकाणी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपला प्रवास चालू झालेला आहे. आता आपण निघाले गाव सोडून परगावी. तर मित्रांनो, आम्ही कशी मेंढरं नेणार आहे, आता आपण मेंढरा का असतो, आई आपले बिराड घेऊन येते. तर आम्ही मेंढरं कशी नेणार आहे, कुठून कशी नेणार आहे, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आपलं दादा हे बघा बाबळे, बाबळीच्या शेंगा. ह्या दिवसात बाबळींना लय शेंगा लागतात. मग त्या लागलेल्या शेंगा आपलं दादा अशी पाडते ते वरनं खाली, मग आपली मेंढरं खात्यात. मेंढरांना ह्या दिवसातल्या शेंगा बिंगा लय आवडतात. तर दादा आपलं पाडते ते शेंगा आणि ते मेंढराचा चांगला येडा होतोय. तोंड कडवी झाल्यावर कसान कुसान बी लय खात्यात. तर या अशा शेंगा पाडते ते आपलं दादा या ठिकाणी. मित्रांनो, या वाड्याला जरा झारवड जुरवड आहे, तर आपली मेंढरं हाणली या झारवडावरती. म्हणलं वाय शिरड आहे, तणटण्याचा पाला बिला आणि याल बिला असतात मित्रांनो. आणि वाड्याला इथं कोणाची बकरी जात नाही. अशी आमची या शारडा मोरं जाते, त्या मागं सगळी बकरी जातात. तर लय गाच पण होतं मित्रांनो, सगळं सपाट करून टाकले आपल्या मेंढरांनी. अजून बी तो का तिकडं शेरड मोरं मोरं चालल्यात आपले, हो का या साईडला. मित्रांनो, हे तुम्हाला गचपान दिसते का? असंच गचपान होतं इकडं. हे इकडं असं रस्त्यापासून काय दिसत नव्हतं आतलं, असं आतमध्ये कोणीच येऊ शकत नव्हतं. पण ही आपली शेरड शेरड काय आपली खतरी येते एकदम, म्हणजे ते इकडं भास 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 आली तर त्यांनी वाट काढीत काढीत पार जाग्यावर मोरचा हे कोपरा बघा हिथंच गेले ते जाग्यावर. म्हणजे बरेच आतमध्ये खात खात झारवडे मित्रांनो, झारवड बिरवड खाते ते. आणि आपले दादा बी आले ते आता मेंढरांच्या मागं हळूहळू. मेंढरांनी वाट पाडल्या मग त्या वाटेने आपलं हळूहळू जायचं, त्यांच्यावर लक्ष ठेवीत. मेंढरं खात्यात मस्तपैकी झारवड बिरवड. तर मित्रांनो, आपली मेंढरं वाड्यात खूप आतमध्ये आली, चरत चरत झारवाड खात खात मोरं मोरं आली शेरड आणि त्या तीवर आली. म्हणजे मोरं मित्रांनो पाणी असेल. तर मित्रांनो, आपली ही आहे दुसरी मजल. पहिल्या मजलला तुम्हाला काय आपल्याला व्हिडिओ दाखवता नाही आला, चार्जिंगचा बी प्रॉब्लेम असतो मित्रांनो, मोबाईल काही चार्जिंग नव्हता, त्यामुळं पहिल्या मज मजलाचं काय व्हिडिओ नाही घेतला. पण आपली ही दुसरी मजल आणि दुसऱ्या मजलला दादा आणि मी मेंढरं नेतोय. तर या अख्खी झारवड खाते ते वाड्यातलं बघा कसलं गप्पा गप्प.
दादा दादा शेरड आपली वाड्यात शिरत्यात ना जारवाड खायला?
शिरट शिरत्यात पुढं, मग मागं मेंढरं शिरतीत.
आधी शेरडच शिरत्यात पण असं साप बीप दिसतात का?
आदोगर शिरट शिरतीत. लय लय असतीत साप बीप असं लय असत्यात.
हा ह्या जारवाडात, कारण का तर त्यांना काय याचा अशी संपर्कच येत नसेल, जारवाड असल्यामुळं कोण येत नसेल, त्यामुळं त्यांना भीतीचं एक भीती नाही वाटा म्हणून असं एकदम ते अशा ठिकाणी भेट थांबतात मित्रांनो, ज्या ठिकाणी कोण येऊ शकत नाही.
हा हा बरं.
मग ह्या जारवाडात कोण येत नाही,
दुसरी दुसरी गोष्ट, या चित्रापाचं पाय वाजलं की ते ऑटोमॅटिक साप पुढचं बाजूला जात्यात.
पळत्यात पायाने आवाजाने.
हा आवाजाने.
हा तर आपली शेरड बिरड मेंढरं आतमध्ये शिरायला लागली, अशी आत यायला लागले की मग साप असला आवाजाने मित्रांनो त्यांना लगेच आवाज येतो, मग ते जाग्यावर पळतात आपली इकडं तिकडं.
असं खरंच.
तर असे चारतो आपण वाड्याने शेरड बिरड. तर मित्रांनो ह्या दरवर्षी आमच्या ठरवलेल्या बाबळी, दरवर्षी आम्ही या पडकातल्या बाबळीच्या शेंगा जोडतो आणि यंदा बी आम्हाला जोडाय गावल्यात. आपलं दादा जोडते ते या शेंगा, अशा बऱ्याच शेंगा आहेत ना, ते मेंढरं खात्यात खाली. आणि दादा या आपल्या शेकाटात दरवर्षी आणतात, दरवर्षी मग अशा शेंगा बिंगाने येडा होतो मेराचा. मित्रांनो पहिला आपला दुसरा मुक्काम या ठिकाणी असायचा या माळांवरती, पण आता मित्रांनो बरीच जण आहे, आम्ही पाच सहा जण असल्यामुळं काय आपला असा जवळजवळ मुक्काम नाही, जाग्यावर असं लांब लांब पटापटा जातोय आम्ही. आता डायरेक्ट मित्रांनो आज आम्ही जवळजवळ दहा पंधरा किलोमीटर अंतर गा गाठणार आहे. तर आता इकडून आपली मेंढरं चालल्या ते या माळाने. तर मित्रांनो हे पुढचं कंपनीसारखं दिसतंय का, हे जसं मला कळतंय तशी ही आपली पत्रवळ्याची कंपनी आहे मित्रांनो. ह्याच्या आतमध्ये पत्रवळ्या बित्रवळ्या हे बनवलं जातं जेवणाचं ते साहित्य हे. तर ह्या कंपनीपाशी पहिले धनगर काय म्हणायची, वाडा कुठं येऊन द्या तर पत्रवळ्या कंप पत्रवळ्याच्या कंपनीपाशी येऊ द्या, मेंढरं कुठं आल्यात तर आल्यात पत्रवळ्याच्या कंपनीपाशी. म्हणजे धनगरांच्या तोंडचं नाव म्हणजे पत्रवळ्याची कंपनी. ह्या एरियाचं नाव नव्हती घेत, पण या कंपनीचं नाव सांगितलं की लगेच कळायचं कुठं गेल्यात मेंढरं, कुठं गेलाय वाडा. मित्रांनो सकाळपासनं आत्ताशी मेहरांना पाणी गावले अडीच वाजता. तर इकडे पाऊसच झाला नाही मागला मित्रांनो. सगळं पाणी बघा केवढीसं पाणी आहे ते बी आटून चाललंय. एक महिन्यात सगळं पाणी आटून जाईल. याच ठिकाणी आपली मेंढरं शेवाळ तर बघा अख्खं शेवाळानेच गज भरले. पाणी पाजतोय आता अडीच वाजता मेंढरांना, आपल्या अडीच वाजता पाणी गावले. आपल्या बाप्पू त्यांचे मेहरं पाणी पिते ते आता बांधाऱ्यात. इथं आपलं राव आप्पा बाप्पू तात्या बघा माग आहेत आणि त्यांची मेंढरं या ठिकाणी पाणी पिते ते. या एका अर्थ मित्रांनो त्या पित्यात म्हणून आमची मोहरं आणले, अशी कडनी पिते ते पाणी. मित्रांनो यंदा आपल्या इकडं लवकरच दुष्काळ पडणार आहे, भरपूर अवघड होणार आहे आपलं. बघा आत्ताच पाणी पार तळ गाठलाय पाण्याने, अजून तर भरपूर दिवस जायचे ते.
आता आपली गँग पाणी बिणी पिली आणि चालली आता मोहर मोरचे मजल गाठायला. तर मित्रांनो आपल्या इकडं बघा अख्खं करपून गेले, अख्खं कराड. मागणं जे पाऊस पडते मित्रांनो ते आपल्याला टिपका बी नाही झाला. त्यामुळं आपल्या या भागात ना यंदा दुष्काळ पडण्याची दाट शक्यता आहे. दाट शक्यता म्हणजे अजून एक दोन महिन्यांनीच पाण्याची खूप टंचाई येणार आहे. अख्खं बघा कराड बिराड सगळं वाळून गेले. ह्या दिवसात मित्रांनो हिरवं असतं, बरंच हिरवं असतं, पण आता काय आता उन्हाळ्यासारखंच झालंय सगळं. आपल्या इकडे बी मित्रांनो आता डेव्हलपमेंट जबरदस्त व्हायला लागले. तर हे बघा पेट्रोल पंप झालाय आपल्या या गावामध्ये. हो का, आम्ही दरवर्षी जायचो इथं काय नव्हतं, आता ह्या वर्षी पेट्रोल पंप झालाय. हळूहळू आपलं गाव पण सुधारायला लागले. तर मित्रांनो हे आपलं मैदान आहे ना, ही अशी पहिली सगळी माळं होती इकडून तिकडं, आता हे सगळं पॅकिंग झालंय, प्लॉटिंग बघा हे असं प्लॉटिंग झालंय. नाही तर आमची मेंढरं मित्रांनो अशी मोकळी ढाकळी चारायची. तर बाकीच्याच झाले बागायत, पण आपल्याला हे गावले पडाक तिथं थांबले ते आता थोड्या वेळ मेंढरं विश्रांतीसाठी. म्हणजे ते एवढंच सलग चालून हे होऊन त्यांचं पायवे दुखून येण्यापेक्षा असं थोडंफार आपलं थांबवतोय आम्ही. आत्ता आपण आहे उदाची वाडी या एरियामध्ये आहे मित्रांनो, आणि याच एरियामध्ये आपल्या मेंढरांना पाणी प्यायला चांगलं गावले. सकाळी अख्खं शेवाळ बिवाळ होतं, इथं वाईट चांगलं पाणी आहे वाड्याला. तर आता आपण आलेलो आहे उदाच्या वाडीच्या बांधाऱ्यावरती पाण्यासाठी. इकडून जाता जाता इथं एक पाणी गावतं. हे पडाकलंय मोठे, पण सारं याच्यात काटवणच आहे, त्यांनी यरवाळी काट्या नाही काढल्या. आणि हे असं कराड बिराड भरपूर आले मित्रांनो. मित्रांनो हे आहे आपलं वनपुरी गाव आणि वनपुरी गावाच्या इथंच आपला वाडा बसणार आहे. आता खाली एक पटांगण आहे तिथं. तर आता आम्ही मेंढरं आणले ते का इकडे जरा व्हायचे जारवाड जरवाड खात्याला म्हणलं. अजून दिवसभराची, पण भरपूर लांबून प्रवास करून आलोय आपण, जवळजवळ पंधरा पं दहा पंधरा किलोमीटर आलोय. मग एवढ्या लांब आलोय, आता सगळेजण थकून गेले ते, त्याकरता या गावाच्या इथंच म्हणले आता मुक्काम टाकू. तर आता आपला याच ठिकाणी मुक्काम आहे. तर आपली चरते ते मेंढरं इथं. तर मित्रांनो हो का ह्या इथं वर आपला वाडा बसलाय आणि आम्ही मेंढरं घेऊन आलो इकडं जरा खालच्या साईडला. इकडून जर आता दिवस घालवायचा मित्रांनो कसा तरी अडवून साडवून, मग त्याकरता म्हणलं आपलं इकडून जरा व्हायचं आपटून द्यावं, मग वाघरत न्यायची तिकडं, अजून वाघर बिगर द्यायची. आत्ताशी मित्रांनो घोडी बिडी आल्या ते आपली. तर याच पटांगणामध्ये मित्रांनो आपला वाडा बसलेला आहे. हो का सगळ्यांची मेंढरं आली. आम्ही जवळजवळ सहा जण आहे मित्रांनो, सहा जण आमचीच आमच्यातलेच पाहुणे रावळे ही धरून सहा जण आहे. सहा जणांचा चाललाय वाडा. हे आपल्या घोड्यांवरचा बोजा आत्ताच खाली घेतलाय. असे बिराडं बिराडं लावले ते हो का. हे सगळे आता मेंढरं मेंढरं पांगले ते इथं. आपली चेंढरं मेंढरं मित्रांनो ह्यांना घोड्यावरती आणलं होतं.
गोड्याव. ही बारकी असल्यामुळे मेंढरात नाही चारत, मग यांना गोड्याव आणलं होतं. मित्रांनो ही अजून त्यांच्या आईंना काय मिळली नाही हो का. ही आपली तीन तीन आहेत माझ्याजवळ, तर ही काय आयांना मिळली नाही अजून, ती दूध बीत पिली नाही. आत्ताच आपला वाडा बिडा आलाय, तर आता म्हणलं यांना पाजायला नेलं पाहिजे, तर चालवले आत्ता फायनली. संध्याकाळची निहारी म्हणून इकडून आपली मेंढरं थांबले ते जरा इकडून अशी थोड्या वेळ. आता मित्रांनो अजून वाघरा बिगरा देवच तर अंधार पडला तरी ती इकडंच थांबणार. मग हळूहळू आपली नेणार, मग तिथं एका जागेवर गोळा करून वाघर बिगर द्यायची आपल्याला. तर आत्ता सध्या इकडूनच थांबून द्यायचं या मेंढरांना. कोकरी बिकरी आत्ताच मिळवलेली आहेत सगळे मित्रांनो. का जिकडं बघेल तिकडं मेंढरं दिसणार, वर तिकडं इकडं पड्याल, हे सगळे आपले. म्हणजे मित्रांनो असं आम्ही एकटं एकटे नाही येत, असे एकदम जोडीदार घेऊन मावळा कोकण फिरायला जायचं म्हणल्यावर मग आपलं असं जोडीदार बिडीदार येतात, दोघं दोघं जण जाणार आहेत मित्रांनो नंतर. आत्ता सध्या तर सगळी एकत्र चालल्यात, आता ज्याच्या त्याच्या मावळाला जे ते पोचल्यानंतर असे फुटाफुट होणार, दोघं दोघं जण जाणार. तर मित्रांनो ही आपली मनू मनू पाजणी, तिला तिच्या आईने टाकून दिले. मनूला दूध पाजित नाही तिच्या आई, लहानपणापासूनच तिला असं म्हणजे टाकून दिलेलं आहे, अजिबात दूध बीत पाजित नाही, त्याच्याकडे बघितलंच नाही जसं झालं तसं. तर आपली मनू पाजणी आहे. आता वाडा आलाय, लय भुकले मित्रांनो. हे बघा हे बोटालाच ही करते, भूक लय लागली त्याला, धरले हातात, इकडं तिकडं पळते ना, दूध लागले दूध प्यायचे तिला, तर ह्याच्या त्याच्या मागं जाते पळून. मग तिला घेतले आता उचलून मनूला, मनूला आपल्या दूध पाजायची जरा. मित्रांनो पाजणं असलं ना पाजण्याचं काय भागत नाही. तर हे पलीकडचं आपल्या या मुंजा शेळीचं करडू आहे आणि आपली मनू पाठी मागणे पेते, कारण का तर मनूचं मनूच्या आईला पिऊन काय भागतच नाही, तिला असं दुसरं सुद्धा दूध पाजावं लागतं. तर मग ह्या शेळीला हे एकटंच करडू आहे, तर म्हणलं ह्याला वाईच ह्याचा एक सड आपल्या मनूला पाजाव, म्हणजे मग मनूचं आपल्या भागतं. आणि हे काय घेतलेलं असल्यामुळे हे सारखं पित राहतं, त्याला काय प्रॉब्लेम येत नाही. पण मनू आपली लय वराडती, मग भागलं नाही की. हीच आपली मुंजी शेळी, तिला ही एक झालेली पाठ. आणि ही शेळी बघा कसली आपली, दूध भरपूर आहे मित्रांनो हिला. ही मनूची आई बारीक असल्यामुळं तिला काही जास्त दूध पाणी नाही आहे. पण आता मनवायचं आपली नेहर झाली बघा, वरडत बिरडत नाही, मागाशी निसता गरगोट घातला होता हिने. मित्रांनो हे आपलं बरकडे मामा. मामा गाव कोणतं तुमचं?
पिसुर्टी.
पेसर्डी गावाचं मामा आहेत. किती मेंढर आहेत तुमच्याजवळ?
दोनशे.
मामांजवळ दोनशे मेंढर आहेत. कुठं चाललाय वाडा आता?
मावळाला चाललाय वरती.
मावळाला वरती वाडा चाललाय आपल्या मामांचा. तर मामा तुम्हाला हानू लागाय किती जण आहेत?
एक बारक पोरग आहे.
तर मित्रांनो बारकं पोरग म्हणजे मामांचंच बारकं पोरग आहे. तर आपलं हे बरकाडे मामा, बरकाडे मामा इकडंच होतं टेकवडीला, पेसरोटीचं आहे ते, पण इकडंच होते त्यांचे बकरी, त्यांच्याजवळ दोनशे मेंढर आहेत. तर मामा दमला का? किती किलोमीटर चाललास?
आज पंधरा किलोमीटर चाललो.
हा मित्रांनो आपण तुम्हाला सांगितलं होतं आपण पंधरा किलोमीटर चाललोय, तर आपण पंधरा किलोमीटर चालून आलोय.
हे बघा इकडे इकडे.
आता दमून गेल्यात सगळी. तरी मित्रांनो आत्ता जवळजवळ साडेसहा वाजल्यात, साडेसहा वाजल्यात तरी अजून मेंढरं आपले थांबवले ते. अजून आपल्याला वाघर बिगर द्यायचे मित्रांनो अजून. मग जेवण तर आपलं पार दहा साडे दहा वाजता होणार आहे.
मित्रांनो आपला वाडा बराच जवळजवळ पंधरा किलोमीटर आपली घोडी गाढवं सुद्धा आलेली आहेत आणि या ठिकाणी आपलं बिऱ्हाड लावले आहे नी. तर आपल्या बिऱ्हाडासमोरच आपली वाघर द्यायची. आता कोंबड्या मित्रांनो सकाळ धरणं या कोंबड्या डालक्या डालून होत्या आपल्या, जवळजवळ वीस पंचवीस कोंबड्या आहेत. तर या कोंबड्या डालून होत्या, आता आईने सोडले आणि त्यांना पाणी टाकले. तर पाणी बघा खूप तहानले ते मित्रांनो, मुका जीव मुक्या जीवाला सुद्धा खूप तहान लागते बघा. त्यांना आता ते बोलू शकत नाही मला तहान लागले, आपल्याला तहान लागले आपण लगेच जाऊन पाणी बिणी पितो. पण आपली आई घोडी घेऊन आल्या आल्या आईला लगेच कळतं, आई पाणी आणलं की पहिलं आपल्या कोंबड्यांना यांना पाणी ठेवते. तर त्यांनी तवाभर पाणी ठेवलेलं मित्रांनो, सगळं पाणी पिले, थोडंच राहिले आपल्या एवढ्या अख्ख्या कोंबड्या आहेत बघा. घोड्यांना आता बरं वाटलं असन भरपूर. त्यांच्या अंगावरती मित्रांनो पंधरा किलोमीटर बोजा, आपला बोजा थोडा नसतो मित्रांनो, कठाळा दाणं दुणं आपलं जेवढं बी मालमत्ता आहे काय लागणारे कपडे बिपडे सगळी त्यांच्या पाठीवरती घेऊन येतो आपण. आपली घोडी खूप उपयोगी पडतात मित्रांनो आपल्याला असं बिराड घेऊन जायला. यांच्याशिवाय मित्रांनो आपलं वाडा जाऊ शकत नाही. म्हणजे आता गाडी बिडी आहे, आता भरपूर सोयीसुविधा निघल्या ते, पण तुम्ही असं चिखलात नाही ह्याच्यातनं बिराड आणायचं म्हणलं तर हेच लागणार, तुमची गाडी चिखलात नाही ह्यातनं येऊ शकत नाही. मित्रांनो ह्यांचा उपयोग खूप आहे आणि अजून बी आपली घोडी बिडी भरपूर लोकांक अस्तित्वात आहेत उपलब्ध. तर बरेच लोक आता गाडीतनं बी बिराड घेऊन जायला लागले ते, पण ही आपली घोड्यावर आम्ही तर बाबा अजून घोड्यावरच नेतोय. नमस्कार.
हा.
तर आप्पा वय किती आहे तुमचं?
माझं वय ऐंशी.
ऐंशी वय आहे मित्रांनो आप्पांचं. तर कधीपासून वळताय तुम्ही मेंढ्या?
म्हणजे वळतोय की तसं ह्याच्यापासून
कधीपासून?
सात वर्षापासून, सात आठ वर्षापासून.
तर मित्रांनो आपला आप्पा जेव्हा सात आठ वर्षाचं होतं तेव्हापासून त्यांना लागलेला नाद म्हणजे आपल्या मेंढरांचा, तेव्हापासून आत्तापर्यंतचा त्यांचा संघर्षमय प्रवास चालू आहे आणि अजून सुद्धा ते मेंढराकच असतात. आज पंधरा किलोमीटर तुम्ही चालत आला ना मेंढरा बरं?
हा.
मेंढरा बरं चालत आला आप्पा मेंढरं घेऊन. अजून सुद्धा आपला आप्पा हे मेंढ्या राखतात मित्रांनो. वाडा घेऊन कुठं जाणार तुम्ही?
आता वाडा घेऊन जाणार इकडं पानशेतच्या बाजूला.
पानशेतच्या तिकडं भाताची कसरं असतात ना?
हा. हा.
चारा काय काय गावतो तिकडं?
चारा गावतो भाताची खसर, आरगडीचं लिंबार,
हा हा फोकत्यात का मेंढर मावळाला?
हे गावतो चारा. फुगत्यात फुगत्यात.
पण दरवर्षी आपलं गाव सोडून आठ महिने इकडंच यावं लागतं ना?
हा हा.
गावाला का नाही थांबत?
गावाला खायला गावत नाही.
खायला फक्त चार महिनेच आपलं गावाला दिवस काढायचे.
हा.
तर आता मग इकडं चाललाय मावळाला, आता चालतच पाय प्रवास.
चालत.
हा हा हालबिल भरपूर होत असतील ना?
लय हाल होत्यात, लय हाल होत्यात.
लय होत्यात ना? तुम्ही तर निबार दमून जात असाल मेंढरा माग.
हो.
हा मित्रांनो आप्पांचं वय ऐंशी ऐंशी वयात सुद्धा अजून मेंढरा वळत्यात ते.
मित्रांनो, हेच आपलं बिऱ्हाड आहे आणि इकडं आपल्या बिऱ्हाडाच्या समोरच आपली वाघर द्यायचे. आत्ता आईने आपल्या पाणी बिणी आणलं पिण्यासाठी. आता आई गेले जरा सरपण आणायला. मित्रांनो, सरपण आणणार, मग तिथनं मोर आपली वाघर, मग तिथनं मोर आपली मेंढरं मेंढरं बांधल्याच्या नंतर सायपाक बेपाक होणार. मित्रांनो, इथं आपली द्यायचे वाघर या मोर्चाच पटांगणात. आपली वाघर द्यायला चालू केले. हो का, हेकडून अशी आपली वाघर पसारले खालून आणि बाप्पू त्याची ना आपली मेंढरं एकत्र बसणार आहे. तर आपला बिवा तिकडून वाघर देणार आहे त्या साईडनी, आपली इथून अशी वाघर द्यायची. तर आता परा अंधार पडायला लागलाय मित्रांनो. आता वाघर द्यायचं चालू आहे. एक तेढा दिलाय मी, अजून अशी मोहर द्यायची वाघर. तर मित्रांनो, आत्ताच आपली वाघर बिगर देऊन झाले. आपली मेंढरं मेंढरं कोंडले बघा या ठिकाणी. सगळी मेंढरं आता चरायला लावली होती, सगळे आणून कोंडले. आत्ता जवळजवळ साडेसात वाजून गेले ते. आणि आपली मेंढरं आता हो काय अशी वाघर बिगर सगळी चारी बाजूने उभी करून झाले आपली. आणि मेंढरं बी कोंडले ते. आता चरा म्हाताऱ्या आईची सगळ्यात आधी चूल पेटले मित्रांनो आणि चहा त्यांनी ठेवलाय आणि आपली सगळी मंडळी चहा प्यायसाठी येऊन बसले या ठिकाणी. तर आता या ठिकाणी होणार आहे आपला धनगरवाड्यावरचा गावरान दुधाचा चहा. तर मित्रांनो, हे बघा, हे असं असते आपल्या वाड्यावरचं वातावरण. तर मित्रांनो, असेच धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.